दुष्काळजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचे शेतीपंपाचे संपूर्ण वीज बिल माफ करा यासह एकूण पाच मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महावितरण कार्यालयावर आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी अकरा वाजता शेतकरी आणि वीज ग्राहकांचा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने शेतकरी आणि वीज ग्राहक सहभागी झाले होते. शेतकरी आणि सर्वसामान्य वीज ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आग्रही आहे. याचाच एक भाग म्हणून आज रोजी महावितरण कंपनीच्या कार्यालयावर माता रमाई आंबेडकर चौक येथून मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार पृथ्वीराज साठे व तालुकाध्यक्ष अमरभैया देशमुख यांनी केले.
शेतकऱ्यांना वीज बिल माफ, शेतकऱ्यांना चोवीस तास डीपी, चोवीस तासात डीपी, शेतकऱ्यांना चोवीस तासात डीपी, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ.
हा, बोला.
सन्माननीय साहेब, आपण ऑफिसला कधी असतात कधी नसतात आम्हाला माहित नाही. आम्ही त्या दिवशी दोन तास तुमच्या ऑफिसला बसून गेला. तुमचे ती भारती नावाचे होते, पळून गेले. एकमेव माणूस कानडे साहेब फोन केल्यानंतर आले आले फोन केल्यानंतर ती इथं नव्हते, ऑफिसला कुणी हजर नव्हतं. म्हणजे ऑफिस काय असंच वाऱ्यावर सोडून देऊन तुम्हाला म्हणजे काय करायचं काय नेमकं?
मध्ये बोलू नका. थांबा रे, मध्ये बोलू नका कोणी, थांबा,
हे असं होते
म्हणजे
बोलू नका, इकडे बोलायला कोणी बोलू नका, थांबा.
शेतकऱ्याला तुम्ही जी डीपी एकतर आम्हीच आणतो, आम्हीच घेऊन जातो, तुमची चुकी आहे पहिली.
अरे बोलू द्या ना यार एकेकाला, मध्ये नका बोलू.
थांबा थांबा थोडं थांबा. दुसरी गोष्ट, सिरियल म्हणता तुम्ही, सिरियल तुमचं असं आहे, दुसऱ्या एका मोठ्या पुढाऱ्याचा फोन आला सिरियल बदलते, हे आम्हाला सगळं माहिती राहते. गेट पास तुम्ही दिला अकरा तारखेचा, डीपी एकवीस तारखेपर्यंत दिला नाही. हा, म्हणजे तुमच्या अशा चुका आहेत म्हणजे आता कंटाळा आलाय आमच्या आम्हाला तुमचा. आणि ऑफिसमध्ये कुणीच हजर राहत नाही तुमचं. किती शोकांकित साहेब, ऑफिसमध्ये एकही अधिकारी नाही, म्हणजे कुणीतरी जबाबदार अधिकाऱ्यांना थांबावं लागेल ना. सगळेच कसे याच्यावर जाऊ शकते? बरं, भर पावसामध्ये गेले नाहीत. बरं, ज्यावेळेस पाऊस पडले, पुसला पोल पडले, त्यावेळेस तुम्ही सगळे गेले नाहीत ना, इथं बसून राहिला, तिथूनच फोनवर घेत राहिला फक्त.
ते उत्तर द्या ना.
कोणते अधिकारी होते सांगा मला.
त्या दिवसा व्हिडिओ आमच्या
अरे भारतीय माणूस तर पळून गेला फोन बंद करून.
पळून गेलं नाही, तुम्हाला बोलून तुमच्या तुमच्या सोबत बसून चर्चा करून गेलो साहेब.
साहेब फोन बोलू, वही आणून देतो म्हणला तुम्ही.
त्यामुळं
रजिस्टर घेऊन येतो म्हणला
तुमच्या सोबत बसून चर्चा करून गेलो.
आमची आमची तुम्हाला विनंती आहे की बाबा ऑफिस सुधार ऑफिसची सुधारणा व्हावी, शेतकऱ्याला त्रास होऊ नये.
रजिस्टर आणतो मला, फोन पण करून गेला.
कारण डीपी तुमचा डीपी सिरियल दाखवा मला तर पळून गेले ना. डीपी सिरियल मला माहित होतं त्या दिवशी काय आहे ती. असं
ऑफिसचे कामं जे आहेत, म्हणजे काम वाटप करून मी मी इथून बाहेर निघालो.
राजकीय हस्तक्षेप असावा, मर्यादित असावा, अति नसू नये.
नाही नाही आणि हस्तक्षेप कुणाचा आहे? जो माणूस ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही त्या लोकांचं तुम्ही ऐकता. ते कोण आहेत जे तुम्हाला आदेश करतात? ते साधं ग्रामपंचायत सदस्य आहेत का? त्यांचं तुम्ही ऐकून लोकांना वेठीस धरतात. एक एक गावामधलं एक एक महिना झालं, दोन दोन महिने झालं ट्रान्सफॉर्मर जमा केले, त्यांना वेळेवर मिळत नाहीत आणि कुणातरी पुढाऱ्यानं फोन करायचा आणि तो तुम्हाला दोन दिवसात तीन दिवसात तुम्ही त्याला देतात. तुमच्याकडे त्याची यादी पाहिजे किंवा कधी तो ट्रान्सफॉर्मर खराब झाला ते त्याची यादी पाहिजे आणि कधी त्याला दिला पाहिजे, ह्याचं वेळापत्रक तुमच्याकडे नाही.
फेल झाला, फेल झाला, बरोबर बरोबर
आणि काही लोकांचे पोलं पडलेले आहेत शेतामध्ये, तारा खाली आलेले आहेत, ह्याच्या वारंवार शेतकरी तक्रार करतात. गावठाणचा डीपी जर पंधरा पंधरा एक एक महिना जर आपण आपल्याकडनं दिला जाऊ शकत नाही, त्या गा भागातलं दळणवळणचं सगळं बंद आहे, त्या म्हणजे पिठाची गिरणी बंद आहे, जनावराला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, अशा अनेक ह्यांनी लोक त्रस्त झालेले आहेत. मग त्यांनी आवाज म्हणजे आपल्याकडं आलं तर इथं कोणी दाद मागायला आलं तर कोणी दाद द्यायला इथं तयार नसतं. आपले खालचे अभियंता व्यवस्थित उत्तर देत नाहीत, लाईनमन तर बोलूच देत नाहीत. अशी सगळी सिस्टीम या ठिकाणी बिघडलेली आहे. आणि गावामध्ये गेल्यानंतर सर्वजण फक्त एकच तक्रार करतात की आम्ही पंधरा दिवस झालं, एक महिना झालं आम्ही ट्रान्सफॉर्मर जमा केला आणि शेजारच्या गावानं दोनच दिवसापूर्वी जमा केला आणि त्याला मिळाला. हा जो भेदभाव आहे हे आपण या ठिकाणी कटाक्षानं टाळला पाहिजे. आणि ज्याचं नियमाने ऐका ना, जो ऐका ना, हे आम्ही तुम्हाला यावेळेस आम्ही तुम्हाला एक सूचना देण्यासाठी आलेलो आहोत.
बरोबर. नाही नाही नाही, आता साहेब आम्ही तोंडाने बोलणार नाही, पुन्हा गाडवावर बसून धिंड काढू.
लोकशाही मार्गाने.
लोकशाही मार्गानं राजकीय पुढाऱ्याचा जे लोक शेतकरी पैसे भरतात, त्यांचं वीज बिल भरतात आणि त्यांना जर ट्रान्सफॉर्मर मिळवायचं असलं तर एखाद्या राजकीय लोकांचा हस्तक्षेप का असावा? मग पैसे त्यांना तुमचं वीज बिल मागायचं पुढाऱ्याच्याच घरी जावा मागायला,
कोणी म्हणते साहेब इथं
आमचं असं म्हणणं आहे.
त्यांच्याकडं
कोण नाही नाही कोणी म्हणते मी
अरे
तुम्ही.
बच्चू कडूला खेटून आलो. शेतकऱ्याला खेटण्याचा कोणीही साहस आणि धाडस करू नये.
आणि जो विषय ऐका ना, जो विषय शेतकरी या ठिकाणी व्यथा व्यक्त करतात ते शेतकरी आज तुम्ही भर ह्याच्यामध्ये पिकाच्या वेळेस जर प त्यांचा ट्रान्सफॉर्मर जळाला तर तुम्ही तीस हजार रुपये साठ हजार रुपये घेतल्याशिवाय त्यांचा ट्रान्सफॉर्मर बसवून देत नाहीत. ते लोक शेतकरी अतिशय ह्याला रडकुंडी येतात, चकरा मारतात, त्यावेळेस आपण त्याला वेठीस धरतात. पैसे भरल्याशिवाय त्यांचा ट्रान्सफर आपण ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी देत नाहीत. आणि नाही ना आत्ता नाही, यावेळेस तर यावेळेस.
अहो शेतकरी जर साहेब संपला तर सगळा देश संपल ना, नाहीच पिकलं तर काय करणार आहे तुम्ही?
आणि दुसरा आणि दुसरा आवर्जून आमची अशी मागणी आहे की आपला तालुका, आपला जिल्हा हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलेला आहे, तर शेतकऱ्यांचं जे काही वीज बिल आहे ते आपण या ठिकाणी रेकॉर्डली माफ माफ करावं.
मागूच शकत नाही ते.
कारण ऑनलाईनला त्या शेतकऱ्याचं दिसतंय त्यांच्याकडे एक लाख रुपये बाकी, पन्नास हजार रुपये बाकी. जर या ठिकाणी दुष्काळ परिस्थिती असेल तर ते या ठिकाणी शासनानं माफ करण्याच्या संदर्भातलं आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं निवेदन आहे. आपल्याकडनं पक्षपात, भेदभाव, आपण कर्मचारी आहेत, आपण जनतेचे सेवक आहात. आपण कर्मचारी म्हणून जनतेची सेवा करत असताना जर राजकीय कुणाचा हस्तक्षेप करून जर भेदभाव करत असताल तर याचे परिणाम तुम्हाला या ठिकाणी भोगावे लागतील, असं सर्वसामान्य.
नाही, ऐका ना, ग्रामीण भागातल्या.